शंतनू आणि निधी दोघंही पेशानं शिक्षक आणि शाळेतच त्यांचं प्रेम जुळलं आणि प्रेमाचं रूपांतर लवकर लग्नातही झालं. मात्र लग्न झाल्यावर शंतनू दारू प्यायला लागला. व्यसनाच्या तो इतका आहारी गेला की त्याला अनेकदा शुद्धही नसायची. त्यानं निधीलाही ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. पैसे दे नाही तर खाजगी व्हिडिओ व्हायरल करतो, अशा धमक्या तो द्यायला लागला. त्याला कंटाळून अखेर निधीनं त्याचा काटा काढला. जंगलात नेऊन त्याचा मृतदेह जाळला. कोणाला कसलीही खबर नव्हती, पण पोलिसांनी आरोपीला शोधून काढलं. आणि असं म्हटलं जातं की त्यासाठी कारणीभूत ठरलं ते मृतदेहाच्या अंगातील अंडरवेअर आणि शर्टाचं बटन. यवतमाळमधील शिक्षक जोडप्याची लव्ह स्टोरी, त्यानंतरनं पत्नीनंच पतीला संपवलं आणि कशी झाली गुन्ह्याची उकल याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघतोय Bol bindas. शंतनू अरविंद देशमुख वय 32 असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर निधी Shantanu Deshmukh वय 24 असं आरोपी पत्नीचं नाव. आरोपी निधी सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मुख्याध्यापिका, तर शंतनू हा तिथला शिक्षक म्हणून काम करायचा. तिथंच ते एकमेकांच्या प्रेमात पडले. वर्षभरापूर्वी त्या दोघांचं लव्ह मॅरेजही झालं. त्यानंतर मात्र शंतनूला दारूचं व्यसन लागलं. दारू पिण्यासाठी तो सतत पैसे मागायचा. जर पैसे दिले नाही तर मोबाईलमधील अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी द्यायचा. कधी मारहाणी करायचा. नेहमीच्या या त्रासाला निधी पार वैतागली होती. त्यातूनच तिनं शंतनूला संपवण्याचा कट रचला. त्या दिवशी रात्री शंतनू मद्यधुंद अवस्थेत घरी येताच निधीनं त्याला बनाना शेक दिला. शेकमध्ये तिनं विष मिसळलं होतं, त्यामुळं ते पिता शंतनू काही क्षणातच जागीच मृत्युमुखी पडला. त्यानंतरनं तिनं ही गोष्ट शिकवणीला येणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांना सांगितली. त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करून तिनं मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा सांगितले. या विद्यार्थ्यांनी दुचाकीनं शंतनूचा मृतदेह चौसाळा येथील जंगलात नेऊन फेकून दिला. त्यानंतरही निधीला भीती सतावत होती. मृतदेहाची ओळख पटली तर काय? त्यातूनच तिनं दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांसह चौसाळा जंगल गाठलं आणि मृतदेहावर पेट्रोल ओतून पेटवून दिलं. तिथून परत आल्यावर ती नॉर्मल लाईफ जगू लागली. जसं काही झालंच नाही अशा आविर्भावात ती राहू लागली. 15 मे रोजी सकाळी चौसाळा परिसरात मृतदेह जाळलेल्या अवस्थेत आढळून आला. त्यासोबत जाळलेल्या अवस्थेतील शर्टचा तुकडा आणि अंडरवेअरही मिळाला. मात्र मृताची ओळख पटली नव्हती. शंतनू मिसिंग असल्याची तक्रारही पोलिसात दाखल झाली नव्हती. पण ज्या मित्रांबरोबर खुनाच्या आदल्या दिवशी तो दारू प्यायला होता त्यांच्याकडे त्या दिवशीचा त्याचा व्हिडिओ होता. त्यातून घटनास्थळावरील शर्टच्या कपड्याचे तुकडे आणि व्हिडिओतील शर्ट एकच असल्याने तो शर्ट शंतनूचच आहे याची पोलिसांनी खात्री पटवली. पहिल्यांदा पत्नीनं गुंगारा दिला, मात्र तिच्या घरात आढळलेली अंडरवेअर आणि मृतदेहाच्या अंगावरील अंडरवेअर एकाच कंपनीची व एकाच मापाची असल्याची स्पष्ट झाली. त्यातून पोलिसांचा संशय पक्का झाला. त्यानंतर पोलिसांनी आरोपी निधीसह तिच्या भावाला ताब्यात घेतलं.
दोघांची कसून चौकशी केली. भावाचा दोष नसतानाही तो यात गोवला जाईल या भीतीनं तिनं गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांपुढे घटनाक्रम उलगडून दाखवला, तसेच मदत करणाऱ्या विद्यार्थ्यांचीही नावही स्पष्ट केली. यावरून त्या विद्यार्थ्यांना ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांनी आरोपी निधीला अटक केली. निधी ही सराईत गुन्हेगार नव्हती, पण दारूच्या आहारी गेलेल्या शंतनूपासून सुटका करण्यासाठी तिनं हत्येचा कट रचला. गुगलवर सर्च करून विषारी ज्यूस तयार केलं. ते दारूच्या नशेत असलेल्या शंतनूला पाजलं. पुरावे नष्ट करण्याचाही तिनं प्रयत्न केला, पण शंतनूचा शर्ट आणि अंडरवेअरनं या गुन्ह्याची उकल केली. एका लव्ह स्टोरीचं मर्डर मिस्ट्रीत कसं रूपांतर झालं, शंतनूची दारूची नशा आणि निधीकडूनही कायदा हातात घेणं याचं किती भयंकर परिणाम झाले, हेच या प्रकरणातून दिसून येतं. धन्यवाद.